मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात पंधरा वर्षीय मुलाचा मृतदेह विहिरीत सापडल्यानं एकच खब उडाली मृत्यूनसून खून झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला दिनांक का बारा सप्टेंबरच्या संध्याकाळी समाधान बळीराम माळी हा पंधरा वर्षीय मुलगा शेतात गेला होता पण तो परत न आल्यानं त्याचा शोध घेतला असता शेताजवळील विहिरीत त्याचा मृतदेह आढळलाय या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय समाधानचा मृत्यू हा अपघाती नसून खून झाल्याचा ठाम आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आई कल्पना माळी यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली असून या फिर्यादीवरून संशयित आरोपी सोमनाथ झिंजर याला पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलाय मृत्यूच्या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून कठोर कारवाईची मागणी केली पाडर्दे गावातील या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली कल्पनाबाई बैराम माळी मना पोऱ्याला त्यानं घे गे मला न्याय पाहिजे समाधा आई सोमनाथ हा कुठे शेतात घेऊन गेला त्यात वावर मग घे आणि मन आपसत ना मन बैल स्नेहा बदलाईनी लागूत म्हण बैल तर ते बांधेल जातं जागा बदलाईन घरी येऊत म्हण त्यानं घरच आणणार ना नऊ वाजे घ्या तरी घर ना आणणार त्यानं हा मग आम्ही अजून फोन, फोन लाय त्याले ला। फोन लाया फोन लाया मग त्याला ते त्यानी माय सांगते तर मग तो घरच बपेल समोर असं सांगे मग अजून परत आम्ही गावामधून डाला लटकणं मग अजून परत दोन वाजेला फोन लाया तर म्हणे अजून बी झोप येल असं म्हणतो म्हण मग परत अजून चार वाजायला गे थांब मग महिना गे म्हण जेट गया मग जेटला सांग जेटला सांगा लटक तो म्हणे मी घे झालो तू म्हणे मग आमना बटा नातेवाईक गया तो तो बटा आजूबाजू दकाळे येर कुठे दकाळे येर मा ढकलेल होता त्यांनी सोमनाथ मा सोमनाथ नि त्यांनी पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी फिर्यादी नामी कल्पना बैराम माळी वय पस्तीस वर्ष राणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या वर्षा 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 मुलाला यातील आरोपी सोमनाथ इरामन जिंजर राणार पाडळदे त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्या काम्मी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही त्या संशयावरनं पोलिस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिजादी नामे कल्पना बैराम माळी याने त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन जिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे तपासांती तपास सुरू आहे पोलिसांनी या घटनेचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे न्यूज ब्युरो कसमत अपडेट मालेगा।